पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. एम पी एस सी परीक्षा पुढे ढकलली, पुण्यातील आंदोलनाला मोठं यश, मात्र तरीसुद्धा विद्यार्थी आंदोलनावर ठाम. I B P S परीक्षा आणि एम पी एस सीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्याच्या निर्णयाविरोधात पुण्यात एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांकडून आंदोलनाला मोठं यश आलंय. एम पी एस सीच्या गुरुवारच्या बैठकीत पंचवीस ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. आज रोजी आयोजित आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल असं ट्विट करत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून ही घोषणा करण्यात आली. परीक्षा पुढे ढकलण्यात आली, मात्र लोकसेवा आयोगानं पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षेत कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा देखील समावेश करावा. या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी परीक्षा घेण्याचे नोटिफिकेशन काढावे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा विद्यार्थ्यांचा निर्णय आहे. कृषी विभागाच्या जागांबाबत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.